अ वि पानसरे स्मृती व्याख्यानमालेनिमित्त आज आपण इथे जमलेलो आहोत. दरवर्षी एखाद्या चांगल्या विषयावरती वेगवेगळे पैलू मांडणारी अशी खूप चांगली व्याख्यानमाला ही होते आहे आणि आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे की अशा उपक्रमाला साथ देण्याची, कारण कोल्हापूरला अजूनही प्रबोधनाची परंपरा, चळवळ टिकून आहे आणि मला वाटतं की त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये खूप मोठी भागीदारी करत आहात. आज सोनावळकर मॅडमनी जागतिक भांडवलशाही आणि भारतीय अर्थव्यवस्था त्याची दिशा याच्यावरती सविस्तर विवेचन केलेलं आहे. मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही, कारण मूळ विषय तुम्ही जो या व्याख्यानमालेला निवडला आहे तो भारतीय लोकशाही वाचवा आणि त्या अनुषंगानं वेगवेगळ्या अर्थशास्त्र, प्रसारमाध्यमं ह्या सर्वांच्यावर तुम्ही चर्चा घडवून आणताय. आणि आत्ता ज्या पद्धतीच्या अर्थव्यवस्थेविषयी आपण बोलतो आहोत किंवा विशेषतः ज्याचा उल्लेख त्यांनी केला एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जेव्हा मुक्त अर्थव्यवस्था आपण स्वीकारली त्यानंतर झालेले बदल आणि त्याचं स्वरूप कसं आहे हे सगळंच त्यांनी सांगितलं. पण मला आत्ता वाटतं की तुम्ही जे काही लोकशाही बचाव असं म्हणतात, मला वाटतं की सगळा समाज किंवा अर्थव्यवस्था हीच वाचवायची वेळ आलेली आहे. कारण आत्ताच्या अर्थव्यवस्थेचं वर्णन भांडवलशाही अर्थव्यवस्था सुद्धा करता येईल का नाही अशी मला शंका आहे. कारण ही अकराळ विक्राळ भांडवलशाही आहे असं एखादी नवीन कन्सेप्ट काढायला हरकत नाही आपण, कारण त्या भांडवलशाहीमध्ये काही शिस्त असते, काही गोष्टी ह्या लोककल्याणकारी किंवा देशाच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, पायाभूत सुविधाच्या निर्मितीसाठी एक दिशा पकडून आपण जात असतो. आणि नेहरूंना जो काही मगाशी उल्लेख त्यांनी केला, दोष देतात, पण त्या काळामध्ये साधनं अशी काहीच नव्हती, भांडवल असं काही नव्हतं, मनुष्यबळही आपल्याकडे तशा पद्धतीचं उपलब्ध नव्हतं आणि गरजा मात्र खूप होत्या. आणि ह्या सगळ्या अवस्थेमध्ये जे काही नियोजन पद्धतीनं त्या काळचं जे जगातलं वातावरण असेल किंवा ते काही समज असेल त्या पद्धतीनं त्यांनी खूप चांगलं काम केलं असं तरी आत्ताच्या सगळ्या अकराळ विक्राळ परिस्थितीवरून वाटतं. परवाच मी एकदा खास लिहित होतो आणि लिहित असताना मी नेहरूंचा एक विषयावरचा अभ्यास करत होतो.
दामोदर व्हॅली कॉर्पोरेशनने केलेल्या कामाचं मी जर असं मूल्यमापन करत होतो, कारण एकोणीसशे त्रेचाळीसच्या दुष्काळाचा त्यांनी उल्लेख केला, स्वामीनाथनचा पण उल्लेख त्यांनी केला. स्वामीनाथनसारखा माणूस केवळ एकोणीसशे त्रेचाळीसच्या दुष्काळामुळं डॉक्टर होण्याचं शिक्षण ॲडमिशन मिळालं असताना सुद्धा त्यांनी सोडलं आणि कृषीशास्त्रज्ञ होण्याकडे त्यांनी निर्णय घेतला, कृषीशास्त्रज्ञ होण्याचा. आणि इतकं मोठं काम त्यांनी करून ठेवलं. खरं तर त्यांना भारतरत्न द्यायला पाहिजे होतं, पण आज अशा सगळ्या व्यक्तींचा किंवा याची नोंद घेण्याची दिवस नाहीत, कारण अकरा विकराळ लोकशाही आणि अकरा विकराळ भांडवलशाही आहे. आणि ही अकरा विकराळ याच्यासाठी आहे आणि त्याच्याला मदत करणारी मग देशाची द्वेष पसरवणारी सगळी यंत्रणा, द्वेष पसरवणारं राजकारण, द्वेष पसरवणारं समाजकारण आपल्याकडे चालू आहे. मगाशी त्यांनी याचाही उल्लेख केला की महाराष्ट्र त्या तुलनेनं आघाडीवर आहे. महाराष्ट्र आघाडीवर आहे, पण महाराष्ट्रात दोन महाराष्ट्र आहेत. एक बिहारसारखा महाराष्ट्र आहे आणि एक आधुनिक महाराष्ट्र आहे. तोही शहरीकरणाने व्यापलेला महाराष्ट्र आहे आणि एक ग्रामीण भागातला महाराष्ट्र आहे. आर्थिक सल्लागार समिती जी स्थापन केली आपल्या महाराष्ट्र सरकारने, त्यांनी जो अहवाल सादर केलेला आहे तो खूप सुंदर अहवाल आहे, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रानं आत्ता करायला पाहिजे, पण त्याची चर्चा नव्हे, नोंदसुद्धा आपण घेत नाही. जे विरोधक आत्ता तिथं जाऊन बसलेत आणि अधिवेशनात बोलतायत ते त्या त्याच्यावर एक दिवस खास चर्चासत्र व्हावं अशी अपेक्षा करत नाहीत. महाराष्ट्रातले अठरा जिल्हे हे दारिद्र्यरेषेखाली किती असू शकतात, त्यातला नंदुरबार एक जिल्ह्याचं उदाहरण मी सांगतो, ज्या जिल्ह्यामध्ये बावन्न टक्के दारिद्र्य आहे. एकूण दारिद्र्याची जर हे बघितली तर केरळचं पॉईंट सेवन पर्सेंट आहे फक्त, आणि नंदुरबारसारख्या जिल्ह्यामध्ये बावन्न टक्के आहे. बिहारचं बावन्न टक्के आहे, यू पी अडतीस टक्के आहे, मध्य प्रदेश सदतीस टक्के लोक दारिद्र्याच्या खाली आहेत, जिथं आत्ताच निवडणुका झाल्या, आणि महाराष्ट्रात सतरा टक्के आहे. त्या तुलनेमध्ये कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडू ही राज्य पुढे गेली. पण आत्ता मला असं दिसत नाही की काहीतरी दिशा आपल्याला आहे. जे काही नेहरूंनी चुका केल्यात असं त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांनी काहीतरी विचार करून चुका केल्या, निदान चुका तरी केल्या. तुम्ही चुकाही करत नाही आणि दुरुस्तीही करत नाही, नवीन काही उभा करत नाही आणि नवीन काही दिशाही देत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण आत्ता आहोत. आणि मला वाटतं की ही अराजक परिस्थिती आहेच, ही आणीबाणीची परिस्थिती निश्चित आहे. कारण आजच एक निर्णय आला आहे की पुण्याची पोटनिवडणूक घ्यावी. दहा महिने झाले तिथले खासदार वारलेले आहेत आणि दहा महिने झालं लोक निवडणूक आयोगाला वाटलं नाही की एक वर्षभर अजून वेळ आहे, तिथं निवडणुका घ्यावी, त्याच्यासाठी कोर्टात जावं लागलं आणि कोर्टाने आदेश द्यावा लागला. म्हणजे कोर्टाने आदेश द्यावा आणि कोल्हापुरात मुताऱ्या बांधाव्यात अशी परिस्थिती आलेली आहे. म्हणजे या कोल्हापुरात महिलांसाठी, पुरुषांसाठी मुताऱ्या असाव्यात, पार्किंग असावं, हे सांगायला सुद्धा कोर्टात जावं लागतं आपल्याला आता. म्हणजे अशी अवस्था झाली. म्हणजे कोर्टाची नेमकी कामं काय? तसं भांडवलशाही किंवा जी काही आपल्याला अर्थव्यवस्था आहे, जी एकशे चाळीस कोटी लोकांना घेऊन पुढं जायचं आहे, त्यांना किमान जगण्यासाठी आवश्यक जे काही उत्पन्न मिळायला पाहिजे अशी जी काही अवस्था आहे, अपेक्षा आहे, ती अपेक्षासुद्धा आपण पूर्ण करतो की नाही आणि हे काय होणार आहे या काळामध्ये हे आपल्याला कळत नाही. कारण अदानी जेव्हा मोदी गुजरातमध्ये सत्तेवर आले तेव्हा दोनशे तीस कोटीचे मालक होते आणि आज तुम्ही किती कोटीचे मालक आहे ते तुम्ही पाहता. जगात आपण नंबर मिळवलेला आहे, त्यामुळे आपण विश्वगुरू झालेलो आहोत. आणि मला वाटतं की त्यामुळे विश्वगुरूचा कोण असेल आधारस्तंभ तर अदानी. अशा पद्धतीच्या इकॉनॉमीला दिशा नसलेली इकॉनॉमी आहे आपल्या देशाची, ज्या देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोक आहेत, ज्या देशातलं खाद्यतेलाचं आयात करून आपल्याला आता खाद्यतेल खावं लागतं, ज्या देशामध्ये भरडधान्य आयात करून खावं लागतं, ज्या देशामध्ये तांदूळ आणि गहूसुद्धा आता आपल्याला निर्यातीवर बंदी घालावी लागते, ज्या देशामध्ये कांद्यावर बंदी घालावी लागते आणि ज्या देशामध्ये साखरेचं उत्पन्नसुद्धा पुरेसं होणार नाही अशी परिस्थिती यावर्षी आलेली आहे. म्हणजे कुठल्या क्षेत्रामध्ये आपण आघाडीवर आहोत? म्हणजे पन्नास ते साठ कोटी लोक शेती करत असताना आपण एकशे चाळीस कोटी लोकांची भूकसुद्धा भागवू शकत नाही, अशा शेती कुंठित अवस्थेत आता आलेली आहे. महाराष्ट्रात तर त्यापेक्षा वाईट स्थिती आहे, कारण महाराष्ट्राचाच Govind Pansare आगा त्यांच्याच पुढाकाराने महाराष्ट्राच्या कोरडवाहू शेतीचा खूप चांगला अभ्यास झालेला आहे, ज्याचा अभ्यास खरं तर ते पुस्तक घेऊन या आमच्याकडे म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना पायघड्या घालायला पाहिजे होत्या, पण त्याची नोंदसुद्धा घेतली नाही. कारण ऐंशी टक्के शेती आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू आहे आणि त्या कोरडवाहू शेतीतले जे प्रश्न निर्माण झालेत त्यातून जी बेकारी निर्माण झाली आहे, शैक्षणिक व्यवस्थेमध्ये जे प्रश्न निर्माण झाले, जी महाराष्ट्राने दिशा पकडली होती त्या दिशेच्या नेमकं आपण उलटे कसे गेलेलो आहोत आणि ते शिक्षणसुद्धा ह्या कोरडवाहू शेतकऱ्यांच्या मुलांना मिळत नाही. म्हणून मग आता ज्या सरकारी नोकऱ्या मिळतच नाहीत त्यामध्ये आरक्षण द्या म्हणून आपण भांडत बसलेलो आहोत. म्हणजे ही अराजक परिस्थिती आहे की नाही? जिथं सरकार नोकऱ्याच घे भरत नाही, जिथं पदच भरत नाही किंवा जिथं खाजगीतून लोक घ्यायचं चालू झालेलं आहे, जिथं मिलिटरीमध्ये अग्निवीरसारखी संकल्पना आणलेली आहे, म्हणजे ज्याला कशालाही दिशा नाही अशा स्वरूपाचं हे आत्ताचं संपूर्ण आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वरूपाचं धोरण आहे. आणि मला वाटत नाही की याला काही राजकीय अर्थशास्त्र ह्याच्यामागे काय आहे आणि ती काहीतरी दिशा देते असं दिसत नाही. कारण अनेक राज्यांची अवस्था तुम्ही पाहिल्यानंतर, जी एस टीमध्ये त्यांचा वाटा पाहिल्यानंतर, उत्पन्नामध्ये त्यांचा वाटा पाहिल्यानंतर, त्यांची कर्ज पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येऊ शकतं. आज दहा हजार रुपयाच्या नोकरीसाठी तो बिहारमधनं किंवा बंगालमधनं माणूस कोल्हापूरपर्यंत येतो. आता एवढंच नाही तर ज्या तमिळनाडूमधनं लोक मुंबईत येत होते आणि लुंगी भगाव काय म्हणत होते ना, ज्याच्यातून शिवसेनेचा जन्म झाला, त्या तमिळनाडूमध्ये यू पी, बिहार आणि बंगालचे लोक आता कामाला चाललेत. बँगलोरसारख्या ठिकाणी राजस्थान पत्रिका नावाचं दैनिक चालतं, कारण हिंदी भाषिक एवढे तिथं वाढले जिथं हिंदी कळतसुद्धा नव्हतं. म्हणजे इतके हिंदी भाषिकांचं प्रमाण तिकडे वाढले. स्थलांतर ज्या पद्धतीनं व्हायला लागलेलं आहे आपल्या देशामधलं, ते सुद्धा तुमचं, तुमची अर्थव्यवस्था किती अकराळ विक्राळ आहे, किती भयानक आहे ते तुम्हाला दाखवते, दिसते. कारण करोनाच्या काळामध्ये ज्याचा उल्लेख आता मॅडमनी केला, कोरोनाच्या काळामध्ये एक मुलगी आपल्या शिक्षा रिक्षा चालवणाऱ्या गुरगावच्या गुरगावमध्ये रिक्षा चालवणाऱ्या वडिलाला बाराशे किलोमीटर जात होती. ते चित्र त्या दिवशी बघितलं, जे ते त्या, त्या दिवशी तिची बातमी आली, त्याचा फोटो मी पाहिला, त्या दिवशी मला रात्रभर झोप लागली नव्हती. आणि मला इतका अस्वस्थ झालो होतो मी, इतका अस्वस्थ झालो होतो त्या सगळ्या कोरोनाच्या काळामध्ये. कारण कोरोनाच्या काळामध्ये तुकारामाने बुडवलेली गाथा जशी वर आली ना, तसं भारतातल्या समस्यांची सगळी गाथा वर आली. आणि सगळे प्रश्न काय चुकलेले आहेत, कुठं कुठं चुकलेलो आहोत आपण, ते सगळं दिसायला लागलं. महाराष्ट्रात कोण परत आलं नाही, महाराष्ट्रातून जाणारे कोठीभर लोक होते. ज्या पद्धतीने त्यांना कोंडून घातलं, त्यानंतर त्याचा उद्रेक कसा झाला आपण बघितलं. मुंबईमध्ये आठ बाय आठच्या खोलीमध्ये दहा आणि बारा लोक आळीपाळीनं झोपतात, त्या सर्वांनाच एकत्र झोपा म्हणून तुम्ही सांगितलं तर कसं होणार? त्याचा कसा उद्रेक झाला आपण ते पाहिलेलं आहे. म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचे सगळे दुष्परिणाम असतील किंवा दुष् ज्या चुका असतील त्या चुका त्या कोरोनाच्या काळात दिसल्या सगळ्या. मला कोरोनाच्या काळामध्ये सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक हे सगळे प्रश्न काय आहेत हे समोर दिसत आहेत, दिसत होते. आणि मला वाटतं की ते हे अभ्यास करण्यासाठी कोरोना हा खूप मोठा चांगला उपयोगी एक संसर्ग होता असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये आपले प्रश्न लक्षात आले. दरभंग्याला गेला गुरु, त्या मुलीनं घेऊन गेली सायकलवरनं, ज्याचा पायसुद्धा मोडलेला आहे रिक्षा चालकाचा, बाराशे किलोमीटर एवढीशी मुलगी त्याला रिक्षानं ते सायकलनं घेऊन जाते डबल सीट.
मेचा उन्हाळा आहे, उत्तर भारतातला उन्हाळा आठवून पहा तुम्ही कसा असतो तो उन्हाळा. तुम्ही दोन ताससुद्धा बाहेर फिरू शकणार नाही, इतका वाईट उन्हाळा असतो. म्हणजे हे जे दुःख आणि दारिद्र्य दिसतं सगळं याच्यामध्ये, ज्या पद्धतीचं शासन व्यवस्था आता चालू आहे, निदान भांडवलशाही तरी नीट राबवा, ती पण नाही. टाटांना आपण आदर्श मानतो थोडासा, काय काय असे ना का भांडवलशाही तर निदान चांगले राबतात, पण ते पण राहिलं नाही. त्याच्यामध्ये इतकी मोठी अराजकता आलेली आहे की दहशतवादी ज्या पद्धतीनं वागतात त्या पद्धतीनं ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये हे भांडवल घेऊन फिरणारे लोक ज्या पद्धतीने फिरतात, आपण ज्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग म्हणतो, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग किंवा खाजगीकरणाचा उल्लेख ज्या मॅडमनी केला आता, कशासाठी पाहिजे खाजगीकरण? की अधिकाधिक क्षेत्र आपल्याला पादाक्रांत करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला अधिक पैसा मिळवायचा आहे. रेल्वे पाहिजे, अख्खी रेल्वेच त्यांना विकायची, अख्खा ट्रॅक आपणच विकायचा. म्हणजे जे सगळ्या जनतेच्या पैशातून गुंतवणूक करून पायाभूत सुविधा उभ्या केले ते त्यांना पैसे मिळण्यासाठी पाहिजेत. मुंबईचं एअरपोर्ट अदानीला देऊन टाकलं, एक विमान उतरलं की एक हजार रुपये त्यांना मिळतात लगेच, काही पैसे मिळतात, मला माहीत नाही नेमका आकडा. दररोज एक हजार विमानं तिथं उतरतात, एक हजार विमानं उड्डाण करतात. ते संपूर्ण एअरपोर्टच त्यांना दिलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत चालवत होतो आपण, काय एस टी स्टँड चालवत होतो, एअरपोर्टच चालवत होतो, त्यांना देण्याची गरज का निर्माण झाली? रेल्वे आजपर्यंत इतकी चालते, त्याच्यात इन्व्हेस्टमेंट इतकी मोठ्या प्रमाणात आहे की सर्वात मोठा जगामध्ये सर्वात दोन नंबरचा रोजगार, दोन नंबरची कंपनी आहे रेल्वे, आपली भारतीय रेल्वे, जी तिथं एवढा रोजगार देणारी जगातली दोन नंबरची कंपनी आहे. तितका रोजगार जगातली एकच दुसरी कुठली तर कंपनी आहे की जे त्याच्यापेक्षा अधिक रोजगार देते, पण दोन नंबरची कंपनी जगामध्ये रेल्वे आहे, भारतीय भारतीय रेल्वे. अशा सगळ्या जे काही क्षेत्र आहेत सगळी, ती सगळी पाहिजेत त्यांना. धरणं पाहिजेत, पाणी पुरवठा करणारं पाय यंत्रणा सगळी त्यांना पाहिजे. मग हे सगळं त्यांनाच द्यायचं असेल तर मग सरकार तर कशासाठी पाहिजे आपल्याला? तेही चालवायला आपण देऊया ना त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने. म्हणून मी म्हणतो की अकराळ विक्राळ पद्धतीची ही अर्थव्यवस्था आहे, याला एक नवीन नाव द्यायला पाहिजे. ही भांडवली नाही आहे, समाजवादी नाही आहे, लोककल्याणकारी नाही आहे, आणि ही अशा पद्धतीची आलेली आहे की त्याच्यामध्ये कुणाचं कल्याण होणार आहे हेच कळत नाही. की ठराविक लोकांचं कल्याण होतं म्हणजे ज्या विजय मल्ल्यांसारखं कल्याण होतं, त्यांचं कल्याण होतं की ते लोक अशा पद्धतीनं पैसा उचलतात आणि निघून जातात. कर्ज ज्या पद्धतीनं दिली जातात ते तुम्ही पहा. शेती ज्या पद्धतीनं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे सर्वच पातळीवरती शेती उत्पादनामध्ये इतकी मोठ्या प्रमाणात घट यायला लागलेली आहे. आणि शेतीमधून बाहेर पडणारा जो माणूस आहे त्याला शिक्षण पाहिजे तर त्याला शिक्षण मिळत नाही.
तो नव्या अर्थव्यवस्थेत जावा म्हणलं त्याला जायला जागाच नाही. आणि जे काही सो कॉल्ड ब्रेन ड्रेन म्हणणारे लोक आहेत जे पळून चालले आहेत अमेरिकेला आणि युरोप राष्ट्रामध्ये, ते इथल्या सगळ्या साधनांचा वापर करून, इथल्या संपत्तीचा, भांडवलाचा, पैशाचा वापर करून, शिक्षण घेऊन ते तिथं चाललेत. जसं बिहारचा मजूर इथं येतो आणि तो कमी पैशात राबतो आणि महाराष्ट्रातल्या माणसाला काम करायला नको आहे म्हणून बिहारचा येतो, तो किती छान काम करतो, किती मिळवतो, किती चांगला आहे, सकाळी आठला आला की रात्री दहा वाजेपर्यंत काम करतो, चौदा चौदा तास काम करून घेतात, किमान वेतन देत नाहीत. आपल्या शिरोली एम I D C किंवा आपल्या सर्व एम I D सीमध्ये ही अवस्था आहे. किमान वेतनासाठी लढणारे आता कोण नाही आहेत, त्यामुळं कायदा सुव्यवस्था किंवा काही काय लेबर ॲक्ट असतील ते राबवायचे नाही, ते कागदातच आहे. लेबर ऑफिसर पैसे खाऊन रिकामा होतो, त्याला नोकरी मिळते, त्याला चांगला सातवा वेतन आयोग मिळतो. उत्तम चाललेलं आहे सगळ्यांचं. म्हणजे अराजकतेमध्ये लुटण्याची व्यवस्था आहे चांगली, आणि जो काही लुटू शकतो, जो काही कान पिळू शकतो, तो बळी तो घेऊ शकतो आणि तो अधिक मजबूत होऊ शकतो. आजची अशीच अकराळ विक्राळ परिस्थिती आहे. आणि मला वाटतं की ही लढाई केवळ केवळ लोकशाही वाचवायची नाही आहे, ही सगळी संपूर्ण समाजव्यवस्था ज्या पद्धतीने बदलायला लागलेली आहे. कोल्हापुरातलं आता तुम्हाला उदाहरण माहीत आहे, कोणाला कोणी मारामारी केली कायद्याचा काही संबंध नाही, तुम्ही कुणाला तर मारा लगेच उचलून येतील. म्हणजे कायदा सुद्धा कसा राबवायचा त्याची सुद्धा ठरलेली आहे. निवडणूक आयोग कशा पद्धतीनं वागतंय ते सुद्धा ठरलेलं आहे, पार्लमेंट कशा पद्धतीनं वागतंय ते सुद्धा ठरलेलं आहे, प्रश्न कुठले विचारावेत कुठले नाही विचारावेत हे सुद्धा ठरलेलं आहे. आणि शेवटी तुम्हाला अफूची गोळी द्यावी तशी धर्माची गोळी आहे. परत धर्माचा द्वेष म्हणजे फार मोठा इश्यू आहे आपल्या देशामध्ये. जणू काही भारत आणि भारत आणि पाकिस्तानची फाळणी नव्यानं व्हायला घातलेली आहे, होऊ घातलेली आहे. आणि मुस्लिम हाच देशाचा खरा सगळा प्रश्न आहे. हिंदू राष्ट्र होत नाही ह्याच्यामध्येच सर्व काही अडलेलं आहे. ते झालं म्हणजे सगळी जादूची कांडी फिरणार आहे आणि सर्व काही एक होणार आहे, सर्व काही कल्याण होणार आहे, अर्थव्यवस्था भरभराटीला येणार आहे, जगावर आपण राज्य करणार आहोत, असंच काहीतरी आपलं समजलं जातं. ज्या चायनाबद्दल, चायनाच्या अर्थव्यवस्थेबद्दल आपण तुलना करतो किंवा ज्या चायनाच्या अर्थव्यवस्थेबद्दल तिथली राजकीय व्यवस्था काय आहे त्याचाही प्रश्न आहे, त्याचाही विचार आपण करायला पाहिजे. किंवा अमेरिकेत ज्या पद्धतीनं चाललेलं आहे, अमेरिकेत ट्रम्पच्या काळामध्ये हीच पद्धत होती, अशीच अकराळ विक्राळ व्यवस्था तिथं होती, पण तिथं थोडं तरी कायद्याची थोडीशी बूज राखली जाते, कारण ती विकसित भांडवलशाही तिथं होती. पण ज्या पद्धतीचं कार्बन ते सोडतात, आज तीस टक्के कार्बन एकूण पृथ्वीवर सोडणारे अमेरिका आहे. लोकसंख्या अडतीस कोटी, आपण एकशे चाळीस कोटी आणि आपला वाटा पाच टक्के आहे.
म्हणजे जागतिक बदलामध्ये जे काही होत आहे त्याच्यामध्ये सुद्धा अमेरिका सध्या अमेरिकेसारखे राष्ट्र त्याला कारणीभूत आहेत. आणि ह्या सगळ्या जागतिक बदलाचा फटका कुठं बसतो तर आपल्या अर्थव्यवस्थेला बसतो. यावर्षी काय झालंय, महाराष्ट्रामधलं सगळं शेतीचं उत्पन्न उद्ध्वस्त झालंय, कारण खरीप आला नाही आणि रबी येईल का नाही माहीत नाही. आणि जेव्हा खरीप नव्हता त्यावेळेला, जेव्हा पाऊस नव्हता त्यावेळेला दुष्काळ पडला होता, त्यावेळेला सेंट्रलचे लोक आले नाहीत बघायला. आणि आत्ता शिष्टमंडळ आलंय, जेव्हा थोडासा पाऊस पडून जरासं हिरवं दिसालंय रानात तेव्हा आलेत बघायला. म्हणजे त्यांना असं वाटणार की महाराष्ट्रात दुष्काळच नाही, असंच रिपोर्ट ते देतील आता. म्हणजे एकीकडे रबीची अवस्था, इकडे खरीपाची अवस्था, इकडे कोणतीच अवस्था अशा पद्धतीची आलेली असताना शेतीमध्ये त्यातनं बाहेर पडणारा, फेकला जाणारा माणूस मग तो एकतरी ओबीसीच्या मोर्चात जातो किंवा मराठा आरक्षणाच्या मोर्चात जातो. त्याला वाटतं की आरक्षण मिळालं म्हणजे महाराष्ट्रातली बेकारी संपणार आहे. त्याला वाटतं की आरक्षण लागू झालं तरच मला नोकरी मिळणार आहे. आणि विद्यापीठांची आणि ह्यांची सगळी अर्थ शिक्षण व्यवस्थेचं सुद्धा उदाहरण तुम्ही पाहिलं, ज्या पद्धतीचं शिक्षण आता निर्माण झालं आहे, जी व्यवस्था झाली आहे, म्हणजे संपूर्ण व्यवस्था शैक्षणिक चळवळ महाराष्ट्रातली शाहू फुले आंबेडकरांनी सुरू केलेली ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. उद्ध्वस्त केले, त्यात काय राहिलं असं तुम्हाला जर विश्वास तुमचा असेल तर तुम्ही मूर्ख आहात असं मी म्हणेन. काही राहिलेलं नाही त्याच्यामधलं. शिवाजी विद्यापीठ नावालाच आहे आता, तिथं काहीच होत नाही, आउटडेटेड आहे, आउटडेटेड झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की अशी आउटडेटेड असलेली शिक्षण व्यवस्था आपण घेऊन जात असू, रिक्षा चालकाच्या मुलाला जर पस्तीस हजार रुपये पहिली आणि दुसरीला जर भरावे लागत असतील आणि इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवणाऱ्या प्राध्यापकाला वीस आणि सव्वीस हजार रुपये पगार मिळत असेल आणि एखादा प्राथमिक शिक्षकाला बहात्तर हजार रुपये मिळत असतील, एखादा माध्यमिकचा शिक्षक नेता दहा हजाराचा मुलगा कामावर ठेवून स्वतः पगार घेत असेल, हे सगळं उघड आहे, हे सगळं उघडच आहे. आणि इतकं उघड असताना सुद्धा कुठलाही विरोधी पक्ष नेता बोलत नाही, कुठलाही पक्षी बोलत नाही. पूर्वीच्या काळात निदान एन डी, संतराम पाटील कोणतरी होते हो राव, ज्यांचे पाय धरावेत असं वाटत होतं, जे महाराष्ट्राची विधानसभा हलवून करायचे, चाळीस पन्नास सुद्धा लोक नव्हते ते. आपले कारखानेच घ्या कोल्हापूरचे, काय लोक होते. आत्ता तिथं सगळेच मिळालेत एकमेकाला. त्या महाराष्ट्रामध्ये सहा पक्ष झाले तर ते सगळेच एकमेकाला मिळालेले आहेत, त्यांची मिली बघत आहे सगळी, केवळ भांडणं करतात आपापले ठरवून. काल असाच प्रश्न विचारला गेला की छगन भुजबळ तुम्ही मंत्रिमंडळात आहात, तुम्ही मंत्री आहात, मग तुमची जी भूमिका बाहेर मांडता ती सरकारची भूमिका आहे का?
असा प्रश्न सुद्धा विचारायचं धाडस केलं नाही. विचारला आणि सोडून दिलं. ते म्हणले माझा पॉईंट ऑफ ऑर्डर आहे, सोडला सगळा. म्हणजे थेट चर्चा सुद्धा होत नाही. महाराष्ट्रातलं इतका दुष्काळीचा परिस्थिती आहे हे सुद्धा होत नाही. एकेकाळी मला आठवतं एकोणीसशे बासष्टला जेव्हा निवडणुका झाल्या, दोनशे चौसष्ट पैकी यशवंतराव चव्हाण यांनी दोनशे बावीस जागा जिंकल्या. आणि विरोधी पक्ष कोण होता तर भारतीय कम्युनिस्ट होता, नाही शेका पक्ष होता. आणि शेका पक्षाचा जागा किती, एकवीस, म्हणजे दहा टक्के सुद्धा नाही. विरोधी पक्षाची मान्यता मिळावी एवढी सुद्धा जागा नव्हती. पण काय हलवून ठेवत होते सभागृह. इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टवरती श्रीपाद अमृत डांगे अकरा तास भाषण करत होते आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. एक दिवस सात तास झालं, दुसऱ्या दिवशी साडेचार तास झाले. इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट काय आहे याच्यावर अकरा साडे अकरा तास भाषण करत होते ते. असे बोलणारे लोक होते, आज ते सुद्धा नाहीत. म्हणजे आपल्याला आशा म्हणावं जनतेला तर विरोधी पक्ष सुद्धा या देशात राहिलेले नाही आहे, महाराष्ट्रात तर नाहीच आहे. ते प्रश्न घेऊन भांडतील, लोकांचे मांडतील, हे पण राहिलेलं नाही. म्हणजे याचं जे काही अकरा विकृत रूप स्वरूप झालेलं आहे, आता ज्या पद्धतीनं घोषणा करतायत, म्हणजे तुम्हाला पैसे देतो थेट, म्हणजे सरकारच्या तिजोरीतून तुमचे आमचे पैसेच थेट तुम्हाला देतो, म्हणजे आमचे वाटायला नकोत आता, अशा आश्वासनं देत आहेत आणि रोख मागून देत आहेत. आणि ह्या निवडणुका होत आहेत, उघडपणे सांगतायत जाती आणि याचा प्रचार करतायत. उदयपूरमध्ये एकाची हत्या झाली होती, त्या हत्येचा उल्लेख घेऊन राजस्थानमध्ये प्रचार झाला. जर हेच माझ्या इथं झालं असतं तर त्या आरोपींचं काय झालं असतं असं योगींनी प्रश्न विचारला. लोक म्हणाले की त्याला गोळ्या घातल्या असत्या, कारण तिथं सरळ गोळ्याच घालतात आता उत्तर भारतात, उत्तर प्रदेशमध्ये. न्यायव्यवस्था, पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा वगैरे ह्या सगळ्या काय आता फार कटकटी ठेवलेल्या नाहीत त्यांनी, सोपं करून टाकले सगळं. सरळ बुलडोजरच तुमच्या घरावर फिरवतात. तुम्ही आरोपी आहात म्हणून तुमचं घर पाडून टाकायचं, म्हणजे तुमच्या घरातले सगळेच जगायला नालायक आहेत किंवा त्यांना जगायचा अधिकारच नाही असं समजायची अवस्था आलेली आहे ही. आणि अराजकतेच्या पलीकडे गेलेली गोष्ट आहे. म्हणजे कुठलं, कुठली दिशा, कुठली अर्थशास्त्र कुठल्या दिशेने धरलेलं आहे, काय नियोजन आहे, कशा पद्धतीनं नियोजन आपण करतो आहोत, महाराष्ट्राच्या विकासाची दिशा नेमकी काय आहे. म्हणजे तुम्हाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये गुंतवून समृद्धी महामार्ग बांधता येतो, पण जी पंचेचाळीस हजार कोटीमध्ये चाळीस धरणं पूर्ण व्हायला राहिले तर थांबलेत, गेली वीस वर्षे चाळीस हजार धरणं थांबलेत, ज्याला दहा बारा हजार कोटी सुद्धा पुरेसे आहेत, ती धरणं होत नाही. म्हणजे शेती हा तुमचा प्रायोरिटी नाही आहे, विमानतळ हा तुमचा प्रायोरिटी असेल किंवा तुम्हाला रस्ते हा प्रायोरिटी असतील आणि ते सुद्धा बी ओ टीवर असेल. म्हणजे बी ओ टीमधनं तुम्ही गॅरंटी राहायची, त्यांनी पैसे उचलायचे, रस्ते बांधायचे आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून पैसे द्यायचे, आणि हा विकास आहे.
जिथे पंचेचाळीस हजार कोटी द्यायचे आहेत त्या रस्त्यावरनं जाणाऱ्या सगळ्यांनी द्यायचे आहेत, सरकारने एक नाही पैसा घातलेला नाही आहे. आता आपल्या इथं मार्ग जो होणार आहे तो सुद्धा मार्ग आपण खाजगीकरणातनं करणार आहोत. सरकार गॅरंटी राहतं, कोणतरी आंध्रामधला कॉन्ट्रॅक्टर येतो, तो पैसे गुंतवतो, त्याला बँक कर्ज देतं आणि नंतर फेडून आम्ही आपण फेडायचं, तुम्ही आणि आम्ही. ही म्हणजे विकास नीती. म्हणजे ह्याला काय नाव द्यायचं हेच मला कळत नाही. म्हणून मला असं वाटतं की मॅडम आता नवीन अर्थव्यवस्थेमध्ये एक कन्सेप्ट सुरू करा, संज्ञा. अराजक पण म्हणायचं नाही, अकराळ विक्राळ अर्थव्यवस्था सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जो कोण कान पिळेल, जो कोण बळी घेईल तो यशस्वी होईल, बाकीच्यांनी आत्महत्या करायची. कारण महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचं प्रमाण तुम्ही जर पाहिलं आत्ता इतकं प्रचंड वाढलेलं आहे, ज्याची चर्चासुद्धा महाराष्ट्रात होत नाही आहे. म्हणजे इतकं इतकी वाईट परिस्थिती आहे आत्ता. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सर्व परिस्थिती बदलायचं असेल तर पुन्हा एकदा नव्याने काहीतरी दिशा पकडली पाहिजे. ती दिशा दिसत पण नाही आहे. दोन हजार चोवीसमध्ये कुणाला मत द्यायला जायचं का नाही जायचं, का घरातच बसायचं, असाही प्रश्न पडलेला आहे आपल्याला. तुम्ही बघा ना, दोन हजार चोवीसला मी हाच प्रश्न तुम्हाला विचारतो, त्यावेळेला तुम्ही काय उत्तर देता. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सर्व अर्थव्यवस्थेबद्दल अधिक गंभीरपणे बोलायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे. पाच पाच लाख लोक न मिळणाऱ्या, मिळालं तरीसुद्धा उपयोग नसणाऱ्या आरक्षणाच्या मागणीसाठी जमतात, निरर्थक कामासाठी जमतात. आणि तेच लोक रोजगार पाहिजे, आमच्या जिल्ह्यामध्ये गुंतवणूक झाली पाहिजे, आमच्या आमचं धरण पूर्ण झालं पाहिजे म्हणून पाच लाख लोक एकत्र येत नाहीत. हे आपलं दुर्दैव आहे. या निमित्तानं मला मांडावंसं वाटतं, कारण ज्या पद्धतीचं तंत्रज्ञान आलं नवीन, ज्या पद्धतीचं दळणवळण वाढलं, ज्या पद्धतीचं साधनं वाढली, ज्या पद्धतीचं त्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या आणि दळणवळणाच्या सगळ्या मदतीनं भारतासारखे नव्याने स्वतंत्र झालेले, उपेक्षित असलेले देश सुधारतील, त्यांची अर्थव्यवस्था सुधारेल, त्यांची कार्यक्षमता सुधारेल असं वाटलं होतं. पण त्या सगळ्या साधनांचा, त्या तंत्रज्ञानाचा वापर हा नफा कमवण्यासाठी सुरू झाला. आपल्याकडला जवळपास चाळीस लाख कोटीचा टेलिफोनचा म्हणजे मोबाईलचा व्यवसाय हा सर्वात मोठा व्यवसाय झाला आहे आता. तो नव्यानं उभा राहिला, तो किती त्याला पंधरा वर्षसुद्धा झाले नाहीत, इतक्या मोठ्या प्रमाणात झाला. म्हणजे आपल्या चित्रपटसृष्टीचा सुद्धा एवढी उलाढाल नाही, इतकी मोठी उलाढाल त्याची झाली. म्हणजे या सगळ्या तंत्रज्ञानाचा आपल्या देशामध्ये भाताची पेरणी किती झाली याची नीट आकडे मिळत नाहीत. आपल्या देशामध्ये इतर धान्य किती आहेत त्याची पेरणी होत नाही. बटाटा किती येणार, कांदा किती येणार, किती लागणार, कुठं पेरलेला आहे याची माहिती आपल्याला येत नाही.
आपल्यातलं सांडपाणी नदीत जाणार नाही याची व्यवस्था आपल्याकडे होत नाही, ते कुठून जातं ते आपण पाहत नाही. तंत्रज्ञान लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाही, तर ते भांडवलदारांना मदत करायला, अकराळ विक्राळ पद्धतीनं तुमच्याकडनं नफा घ्यायला, तुम्हाला पिळून काढायला ह्या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर आता सध्या सुरू आहे असं मला वाटतं. लोकांचे प्रश्न सोडवायला ह्या तंत्रज्ञानाचा खरं तर वापर व्हायला पाहिजे होता, पण आपल्याला दुर्दैवानं ह्या सर्व तंत्रज्ञान आणि हे सर्व त्यांच्याच हातात आहे. परत तेच त्यांच्या कंपन्या काढतायत. कारण ज्या पद्धतीनं रिलायन्स आलं आणि त्यांनी संपूर्ण आपल्या बी एस एन एलला खाऊन टाकलं. सर्वात चांगली यंत्रणा कुठली होती तर बी एस एन एलची होती. डोंगर दऱ्या कऱ्यामध्ये सगळीकडे बी एस एन एलच फक्त लागत होता. आता कुठेही जा तुम्हाला रिलायन्स लागेल आणि बी एस एन एल संपत चाललेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं पब्लिक सेक्टरमधली गुंतवणूक सगळी जी होती आपली ती सुद्धा नष्ट करण्याचं काम आता चालू आहे. त्यामुळंच मी म्हणतोय की ह्या सगळ्या अर्थव्यवस्थेला आत्ताच्या दिशा नावाचा प्रकार नाही. मनमोहन सिंग होते त्यावेळेला असं वाटत होतं की ते बरे होते, ते काहीतरी त्याला मानवी चेहरा देण्याचा प्रयत्न करत होते. आपणही मागणी करत होतो की या अर्थव्यवस्थेला मानवी चेहरा द्या, ही खुली अर्थव्यवस्था बरी नाही असं आपण म्हणत होतो. आणि बरी नाही ते राज्यकर्ते, जसं आंबेडकर म्हणायचे की ही घटना तयार केली आहे, पण ही घटना ज्या मूर्ख माणसांच्या हातात पडली तर काय होऊ शकतं याचा इशारा दिला होता. तसंच मनमोहन सिंगांनी दिलेल्या खुल्या अर्थव्यवस्थेचं झालेलं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.